कलापंढरीच्या बाल वारकरी चित्रकारांचा गॅलेक्सीमध्ये भरला मेळा. शिक्षण तपस्वी स्वर्गीय Arjunrao Thite Sir यांच्या 98व्या जयंतीपासून जन्मशताब्दी सोहळ्यास प्रारंभ. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन संपन्न आणि त्यानिमित्तानं आयोजित केलेल्या चित्रकला स्पर्धेस बाल कलाकारांचा उदंड प्रतिसाद. गुरुवार दिनांक 3 जुलै 2025 रोजी करकंबमध्ये वारकऱ्यांची मांदियाळी असताना विविध शाळांच्या बालचित्रकारांनी रंगभरण स्पर्धेत सहभाग नोंदवला. प्रारंभी जन्मशताब्दी सोहळ्याची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी यशवंत शिंदे सर, चंद्रकांत गुळमे सर, दत्तात्रय खंदारे सर, राजेश शहा, श्रीकांत आरोळे महाराज या माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते स्वर्गीय Arjunrao थिटे सरांच्या प्रतिमेचे पूजन झाले व दीप प्रज्वलनाने स्पर्धेचा शुभारंभ झाला. 2 जुलै 2027 पर्यंत जन्मशताब्दी निमित्त विविध उपक्रमांचे आयोजन केले जाणार असल्याचे व उपक्रमांची सुरुवात चित्रकला स्पर्धेने झाली असल्याचे करकंब दर्शनच्या कार्यकारी संपादक अनुष्का थिटे यांनी सांगितले. तर सारांश थिटे यांनी उपस्थितांचे आभार मानले. संचालिका अपूर्वा थिटे यांनी स्पर्धक विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले. शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 रोजी मोठ्या गटाची चित्र काढून रंगवणे ही स्पर्धा झाली. सहावी ते 10वी इयत्तेच्या मुलांसाठी ही स्पर्धा होती. दोन्ही स्पर्धांमध्ये विविध शाळांच्या 100हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. लवकरच या स्पर्धांचा निकाल आणि पारितोषिक वितरण समारंभाबाबत करकंब दर्शनच्या यूट्यूब चॅनलवर बातमी यशस्वी विद्यार्थ्यांच्या नावासह प्रसारित केली. आणि ह्या दोन्ही स्पर्धांमधील उल्लेखनीय बाब म्हणजे विद्यार्थिनी स्पर्धकांची अर्थात मुलींची संख्या लक्षणीय होती मुलांच्या तुलनेने.
आपल्या गावपातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी Karkamb Darshan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.